सातारा शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयातून काही दिवसांपूर्वी एक स्प्लेंडर दुचाकी चोरीची घटना होती. या चोरीच्या घटनेचे CCTV footage समोर आले होते. या संदर्भात सातारा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. सातारा पोलिसांनी अवघ्या काही दिवसात या चोरीचा छडा लावत चोरट्याला मुद्देमालासह अटक केले. आज सातारा शहर पोलिसांनी फिर्यादी यांना चोरीस गेलेली स्प्लेंडर दुचाकी परत केली. अवघ्या काही दिवसात त्या पोलिसांची चोरीचा तपास करून वाहन परत दिल्याने फिर्यादी यांच्या डोळ्यातून अश्रू आले. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
नाही नाही, गाडीच घेतली.
प्रथमतः नमस्कार. मी धीरज धनाजी नांदेकर, मूळचा मी कोल्हापूरचा. मी MCCO म्हणून जिल्हा रुग्णालय सातारा येथे काम करतो. गेली 8 दिवसापूर्वी माझी गाडी चोरीला गेली होती. तसा आरोपी CCTVमध्ये घेऊन जाताना सापडला होता आणि गाडीचं पण चित्रीकरण त्यामध्ये झालं होतं. तर सातारा शहर पोलीस स्टेशन आणि LCB Satara याच्या अथक प्रयत्नातून त्यांनी 8 दिवसामध्ये गाडी शोधून काढून, आरोपीला शोधून काढून माझी गाडी सुस्थितीत व्यवस्थित आणून दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि LCBचे विशेष करून आभार मानतो की माझी गाडी सुस्थितीत त्यांनी आणून दिली.